नमस्कार मित्रांनो, शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने TET परीक्षेचा अंतरिम निकाल जाहीर केला असून यंदा निकालाच्या टक्केवारीत मोठी वाढ पाहायला मिळत आहे. काय आहे संपूर्ण बातमी आणि पुढे काय प्रक्रिया असेल, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. पुणे राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी दिलेल्या माहितीनुसार 23 नोव्हेंबर रोजी राज्यातील 37 जिल्हा केंद्रांवर ही परीक्षा घेण्यात आली होती. या निकालात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या काही वर्षांच्या तुलनेत यंदा पात्र उमेदवारांची संख्या वाढली आहे. सहसा 3 ते 3.5% लागणारा निकाल यंदा त्यापेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. आत्तापर्यंतचा सर्वाधिक निकाल 2018मध्ये 5.13% इतका लागला होता. चला तर मग थोडी आकडेवारी पाहूया. एकूण नोंदणी सुमारे 4,75,669 उमेदवारांनी नोंदणी केली होती. पेपर 1साठी 2,03,334 उमेदवार, पेपर 2साठी 2,72,335 उमेदवार. आतापर्यंतच्या एकूण 8 परीक्षांमध्ये मिळून सुमारे 1,06,663 उमेदवार पात्र ठरले आहेत. जर तुम्हाला या निकालावर काही आक्षेप किंवा त्रुटी नोंदवायची असेल तर त्यासाठी 21 जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली आहे. कसे करायचे? 1. उमेदवारांना त्यांच्या अधिकृत लॉग इन आयडीवरूनच आक्षेप नोंदवता येतील. 2. इतर कोणत्याही मार्गाने, उदाहरणार्थ ईमेल किंवा पोस्ट, आलेले आक्षेप ग्राह्य धरले जाणार नाहीत. 3. या आक्षेपांचा विचार करून येत्या काही दिवसांत अंतिम निकाल जाहीर केला जाईल.
अलीकडेच सर्वोच्च न्यायालयाने TET अनिवार्यतेचा निकाल दिल्यानंतर यंदाच्या TETमध्ये नोंदणी वाढल्याचे दिसून आले. त्यानुसार या परीक्षेसाठी 4,75,669 उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 2,03,334 उमेदवारांनी पेपर 1साठी तर 2,72,335 उमेदवारांनी पेपर 2साठी नोंदणी केली आहे. परीक्षा परिषदेने 2013पासून एकूण 8 वेळा TET परीक्षा घेतली. तसेच परीक्षा दिलेल्या 29,74,600 उमेदवारांपैकी 1,06,663 उमेदवार पात्र ठरले आहेत. त्यामुळे TETमध्ये पात्र ठरण्याचे सरासरी प्रमाण 3.5% आहे. आतापर्यंत सर्वाधिक निकाल 2018मध्ये 5.13%, त्यापूर्वी 2013मध्ये 5.02% लागला होता. बाकी सर्व परीक्षांचा निकाल 2.3% ते 3.70% या दरम्यान आहे.
तर 2018 आणि 2019 या वर्षीच्या परीक्षांतील गैरप्रकारांमध्ये सहभाग असलेल्या 9537 उमेदवारांची संपादनूक रद्द करण्यात आली आहे.
तर मित्रांनो, तुम्ही तुमचा निकाल चेक केला का? तुम्हाला या वाढलेल्या निकालाबाबत काय वाटते? शिक्षक भरती आणि TET संदर्भातील अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Audio Jungle.